नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वास्तुशास्त्रानुसार तुमची तिजोरी रोख रक्कम सुरक्षित ठेवण्यासाठी योग्य दिशा कशी ठरवावी. काही वर्षांपूर्वीपर्यंत बरेच लोक घरी भरपूर रोख रक्कम ठेवत असत, पण आजच्या ऑनलाईन बँकिंग आणि डिजिटल चलनाच्या जगात घरी रोख रक्कम ठेवणे कमी झाले आहे. पण आजही लोक आपत्कालीन परिस्थिती, दैनंदिन पेमेंट आणि खर्चासाठी काही रोख रक्कम घरी ठेवतात. अशी रोकड योग्य दिशेने ठेवावी जेणेकरून ही रोकड अनावश्यक गोष्टींवर खर्च होणार नाही. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की वास्तुशास्त्रानुसार तिजोरी ठेवण्याची योग्य दिशा कोणती आहे, तिजोरी ठेवण्यासाठी कोणत्या गोष्टींची काळजी घेणे जरुरीचे आहे आणि तिजोरी ठेवताना कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत. सर्वात प्रथम आपण जाणून घेऊयात की तिजोरी ठेवण्याची योग्य दिशा कोणती आहे. तिजोरी ठेवण्यासाठी सर्वोत्तम दिशा ही दक्षिण पश्चिम म्हणजे नैऋत्य दिशा आहे. यालाच नैऋत्य कोन असेही म्हणतात. नैऋत्य दिशेला पृथ्वीतत्व आहे. पृथ्वीतत्व ही स्थिरता दर्शविते, म्हणून तिजोरी दक्षिण पश्चिम दिशेला ठेवावी जेणेकरून तुमच्या रोख प्रवाहात स्थिरता येईल. नैऋत्य दिशेव्यतिरिक्त इतर दिशाही म्हणजेच दक्षिण किंवा पश्चिम दिशेला तिजोरी तुम्ही ठेवू शकता, कारण वास्तुशास्त्रानुसार दक्षिण, दक्षिण पश्चिम आणि पश्चिम दिशा नेहमी बंद ठेवावी आणि उत्तर, उत्तर पूर्व आणि पूर्व दिशा या उघड्या ठेवाव्यात आणि तिजोरी नेहमी बंदच ठेवावी. तिजोरी नेहमी उत्तर आणि पूर्व दिशेला ठेवावी. तिजोरीचे तोंड नेहमी उत्तर आणि पूर्व दिशेला उघडेल अशी ठेवावी. तिजोरी कधीही दक्षिण, दक्षिण पूर्व, दक्षिण पश्चिम, पश्चिम किंवा उत्तर पश्चिम दिशेला तोंड करून उघडू नये, कारण त्यामुळे तुमच्या घरात पैशांच्या आवकांवर बंधने येऊ शकतात किंवा पैसे नको असलेल्या गोष्टींवर खर्च होऊ शकतात आणि बचत होत नाही, म्हणजेच तुमच्या घरात पैसा टिकत नाही. जर तुम्हाला तुमची तिजोरी दक्षिण दिशेला ठेवणे शक्य नसेल तर जर तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला प्रवेशद्वार, बैठकीची खोली किंवा शौचालय असेल तर तुम्ही तुमची तिजोरी उत्तरेकडे ठेवू शकता. उत्तर दिशेचे स्वामी कुबेर आहेत, जे धनाचे स्वामी आहेत, म्हणूनच तुम्ही तुमची तिजोरी उत्तर दिशेला देखील ठेवू शकता. पण इथे पुन्हा तुम्हाला खात्री करावी लागेल की तिजोरी उत्तर, ईशान्य किंवा पूर्व दिशेला तोंड करून उघडली पाहिजे. चला मग जाणून घेऊयात की तिजोरीसाठी कोणत्या गोष्टी जाणून घेतल्या पाहिजेत. तिजोरी नेहमीच स्वच्छ, व्यवस्थित आणि गोंधळमुक्त असावी.
कारण महालक्ष्मी फक्त त्याच ठिकाणी वास करते जिथे स्वच्छता असते. शक्य असल्यास प्रथम तुमच्या तिजोरीमध्ये लाल रंगाचे कापड घाला आणि नंतर त्यावर तुमचे पैसे किंवा कागदपत्रे ठेवा. तुमचे कागदपत्रे आणि रोख रक्कम किंवा दागिने हे वेगवेगळे ठेवा. तुमचे पैसे आणि कागदपत्रे एकमेकांवर ठेवणे टाळावे. शक्य असल्यास तिजोरीमध्ये देवी लक्ष्मीचे चांदीचे नाणे ठेवा. तसे ठेवणे शुभ मानले गेले आहे. तिजोरीच्या बाहेर किंवा आत कुंकूनी स्वस्तिक चिन्ह काढावे. स्वस्तिक हे सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी एक अतिशय शुद्ध आणि शक्तिशाली प्रतीक आहे. आता आपण जाणून घेऊयात तिजोरीमध्ये कोणत्या गोष्टी ठेवू नये. तुमच्या घरातील तिजोरी कधीही पूर्णपणे रिकामी ठेवू नका. त्यात नेहमी काहीतरी ठेवा. तुम्ही एक नाणे ठेवले तरी चालेल. तुमची घरातील तिजोरी ही अस्थिर नसावी, म्हणजेच ती हलणारी नसावी. तिजोरी जर अस्थिर असेल तर त्याला काही आधार देऊन स्थिर करा. तिजोरीच्या अगदी समोर स्नानगृह, शौचालय आणि स्वयंपाकघर बनवणे टाळावे. ब्रह्मस्थानात म्हणजेच तुमच्या घराच्या मध्यभागी किंवा कोणत्याही बीमखाली तिजोरी ठेवणे टाळा, कारण त्यामुळे तुमच्या घरात किंवा व्यवसायावर नको असलेला आर्थिक ताण येऊ शकतो. तिजोरीसाठी तुम्ही काळा रंग टाळा. तुम्ही पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाच्या छटा किंवा हलक्या रंगाच्या छटांचा वापर करा. या काही सोप्या वास्तू टिप्स आहेत तिजोरीसाठी. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या काही समस्या किंवा प्रश्न असल्यास कमेंटद्वारे विचारा. तसेच या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.